नमस्कार, मी अमृता दीक्षित. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. एक दृष्टिक्षेप आतापर्यंतच्या ठळक घडामोडींवर.
भूमिपुत्रांना साडेबारा टक्के योजनेअंतर्गत भूखंडांचे वाटप करण्यासाठी टाळाटाळ करणाऱ्या सिडकोने सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली ऐरोलीतील सत्तर एकरचा भूखंड एका बड्या उद्योगपतीला देण्याचा घाट घातलाय. याविरोधात जाब विचारण्यासाठी शिवसेना ठाकरे गटातर्फे शिवसेना नेते राजन विचारे यांच्या नेतृत्वाखाली सिडको व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांची भेट घेण्यात आली. भूखंड लाटायचे राहिले म्हणून निवडणुका पुढे ढकलल्या का असा सवाल विचारत सिडकोने केंद्र आणि राज्य सरकारच्या दबावाला बळी होऊन हे भूखंड लाटक्या बिल्डराच्या घशात घालू नये, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा यावेळी राजन विचारे यांनी सिडकोला दिला आहे.
आज या ठिकाणी आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आज सिडकोमध्ये सिडकोचा जो ऐरोलीमधला सत्तर एकरचा जो भूखंड आहे हा एका लाडक्या उद्योजकाला देण्यासाठी आज त्यांनी जो प्रयत्न केलेला आहे त्याला विरोध करण्यासाठी आज आम्ही इथे आलो होतो. आणि तुम्ही बघितलं असेल जवळजवळ तेरा हजार कोटी एवढा किमतीचा हा भूखंड आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल की नवी मुंबई शहर इथल्या प्रकल्पग्रस्तांच्या जीवावरती हे संबंध त्यांच्या जमिनी घेऊन हे शहर विकसित केलेलं आहे. आणि ते असताना आज या प्रकल्पग्रस्तांचे कित्येक असे प्रश्न किंवा त्यांना साडेबारा टक्के जे भूखंड आज त्यांच्याकडे जागा उपलब्ध नाही म्हणून सांगितलं जातं, ज्यांच्यामुळे हे नवी मुंबई शहर बसलेलं आहे उरण किंवा पनवेल इथले जे आमचे भूमिपुत्र आहेत त्यांच्या हक्काच्या भूखंडांना द्यायचं त्यांच्याकडे जमीन नाही. परंतु आज तुम्ही बघितले असेल ऐरोली येथील जवळजवळ तेरा हजार कोटीची जागा, सत्तर एकर एवढी जागा त्याला द्या देण्याचा प्रयत्न आज केलेला आहे. आणि तो त्यांना आम्ही सांगितलेला आहे इथल्या सिडकोच्या एम डीना की कुठल्या परिस्थितीमध्ये हे जे तुम्ही जे काय प्रस्ताव आणलेला असेल, मी खास करून तिथल्या एम्प्लॉईज युनियन तिथल्या कर्मचाऱ्यांना मी धन्यवाद देईन की त्यांनी हे पर्दाफाश केला. त्यानंतर पेपरला मला वाटतं लोकसत्ता असेल, महाराष्ट्र टाइम्स असेल, सर्व ठिकाणी, आणि त्याची गंभीर दखल उद्धव साहेबांनी या ठिकाणी घेतली. आता फक्त आम्ही लोक मोजकेच लोक या ठिकाणी आलो होतो आणि आज त्यांना आम्ही इशारा दिलेला आहे की हे कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जी काही सत्तर एकरची जमीन आहे ही सिडकोनी विकसित त्या ठिकाणी करावी.
आणि तुम्ही बघितले असेल ऑफिशियल वेबसाईटवरती पण ती त्या लोकांनी ते टाकलेलं नाही. म्हणजे चोरी छुपे हे काम कसं चालू आहे बघा तुम्ही. आणि मला वाटतं हे कदापि खपवून घेतलं जाणार नाही. यासाठी रस्त्यावरती उतरून आम्ही आंदोलन करू आणि त्याने आम्हाला आश्वासन दिलं आहे की असा काही प्रकार होणार नाही असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तुमची पुढची भूमिका काय?
सत्ताधाऱ्यांकडून हा भ्रष्टाचार जो केला जात आहे, हा इलेक्शन फंड गोळा करण्याचा एक प्रकार आहे का?
अहो, इलेक्शन काय महाराष्ट्राला डुबून खाल्लेलं आहे लोकांनी. M I D C, M M R D, नंतर तुमची सिडको, या ठिकाणच्या सर्व जमिनी आता इलेक्शन पुढे ढकललं ते यासाठीच हे जमिनीचे व्यवहार काही बाकी आहेत, काही जमिनी अजूनही शासकीय भूखंड लाटायचे आहेत, यासाठी ही निवडणूक पुढे ढकललेली आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल एवढी त्यांची हिंमत आज हे झाले, खारघरचा दुसरा शंभर एकरचा भूखंड सुद्धा या ठिकाणी संबंध त्याचं प्लॅनिंग चालू आहे. आज आम्ही त्या आयुक्तांना सांगितलेलं आहे, एम डी आहेत त्यांना सांगितलेलं आहे, तुम्ही त्याचे विश्वस्त आहात, तुमची जबाबदारी आहे. जर तुमच्यावर कोण दबाव आणत असेल, दिल्लीवरनं असेल किंवा इकडे मुख्यमंत्र्यांचा दबाव असेल, त्या कुठल्याही दबावाला भीक न घालता जनतेसाठी, जनतेच्या टॅक्स रुपयातून तुम्हाला पगार मिळतो, त्यामुळे तुम्ही जनतेचे सेवक आहात आणि या जनतेसाठी तुम्ही काम करा. ज्या प्रकल्पग्रस्तांनी या ठिकाणी आपल्या स्वतःच्या जमिनी दिल्या आहेत आणि तसं असताना तुम्ही या जमिनी चं तुम्ही सौदा करता तुम्ही आणि दहा वर्षांनी पैसे दहा टक्के तुम्हाला देणार, तर कुठला म्हणजे हे चालू आहे समजत नाही. त्यांना आम्ही सांगितलेलं आहे, त्यांना एवढं पण सांगितलंय आज सिडकोचे थोडेफार आता भूखंड राहिलेले आहेत आणि हे जर तुम्ही असे जर भूखंड कोणाच्या लाडक्या उद्योजकाला देत असेल तर मला वाटतं हे कदापि नवी मुंबईतले भूमिपुत्र आणि आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी यासाठी आम्ही हा त्यांचा डाव हाणून पाडू.
सर, एकीकडे साडेबारा टक्के.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल.
ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
महिलांवरील अमानुष अत्याचाराच्या घटनेचा निषेध करण्यासाठी तसेच मुलींना न्याय मिळावा म्हणून आरोपीला लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी यासाठी भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा यांच्या वतीने आज निषेध आंदोलन करण्यात आले. ठाण्यातील अहिल्याबाई होळकर स्मारकाजवळ हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, महिला मोर्चा अध्यक्षा स्नेहा पाटील, वृषाली वाघुले यांच्यासह भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या विविध पदाधिकारी, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी महाविकास आघाडीच्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या आहेत.
काल जो काही उबाठा, शरद पवार गट आणि नाना पटोलेची काँग्रेस यांनी महाराष्ट्र बंदचं त्या ठिकाणी आवाहन केलं होतं, हायकोर्टाने त्यांना चपराक दिली आणि त्यामुळे नौटंकी आंदोलन आज ते त्या त्या ठिकाणी करत आहे. आमचा त्यांना सवाल आहे की आपलं ज्या वेळेला सरकार होतं त्यावेळेला कोविड सेंटरमध्ये बलात्कार झाला होता, बीडमध्ये घटना घडल्या होत्या, अनेक घटना त्यावेळेला घडल्या होत्या. त्यावेळेला तुम्ही फास्टॅगवर त्या आरोपीला सजा द्यायची मागणी नाही केली. त्यावेळेला सुप्रिया सुळे झोपल्या होत्या का? शरद पवार झोपले होते का? उद्धव ठाकरे झोपले होते का? बदलापूरच्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. ती शाळा कुठल्याही संस्थेचा असू दे, त्या शाळेवर कारवाई व्हायलाच पाहिजे अशी आमची भारतीय जनता पार्टीची मागणी आहे. आणि त्या आरोपीला लवकरात लवकर फाशी व्हायला पाहिजे याकरता राज्य शासनाने ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केली आहे. उज्ज्वल निकमवरही ते आरोप करतायत. ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये बॉम्बस्फोट झाले त्या आरोपींना फासावर लटकवण्याचं काम याच उज्ज्वल निकमनी केलं होतं आणि त्यावेळेला त्यांचं अभिनंदन करण्याचं काम त्यावेळेला ह्याच उद्धव ठाकरेंनी केलं होतं. आणि आता त्यांना उज्ज्वल निकम यांची एनर्जी झाली आहे का? हा, त्या ठिकाणी उज्ज्वल निकम हे फास्ट ट्रॅकवर त्या ठिकाणी आरोपीला सजा देण्याचा तात्काळ प्रयत्न करतील. आमची मागणी आहे भारतीय जनता पार्टीची, त्या आरोपीला लवकरात लवकर फाशी त्या ठिकाणी देण्यात यावी याकरता आजचं आंदोलन आम्ही केलं आहे. आणि काँग्रेस, उद्धव ठाकरे हे जे काही नौटंकी करतात ना, हे महाराष्ट्रातल्या महिलांचं लक्ष विचलित करण्यासाठी यांची ही नौटंकी आहे. त्यांच्या पोटात गेल्या पंधरा दिवसापासून जुलाब झालेले आहेत.
हे जुलाब काय झाले की राज्य शासनाने महिलांच्या अनेक चांगल्या योजना या राज्यात राबवलेल्या आहेत, या योजना त्यांना बघवत नाहीत आणि त्यामुळे खोटे आरोप राज्य शासनावर करायचं काम या ठिकाणी उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, शरद पवार असतील, सुप्रिया सुळे असतील, नाना पटोले हे गेले आठ दिवस झोपेतनं उठले का मुख्यमंत्री लाडली बहीण योजना हा एकच विषय त्यांच्याकडे. एवढ्या महिला भगिनींच्या अकाउंटवर पैसे आलेत, परंतु त्यांना काही महिलांबद्दल आपुलकी राहिलेली नाहीयेत आणि त्यांना खोटे आरोप करायचे. सकाळी उठून आपण अडीच वर्षात काय काम केलं ते जनतेसमोर आणा आणि एकनाथ शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजित पवार यांनी केलेलं काम हे आम्ही जनतेसमोर आणू. समोरासमोर मैदानावर या, आम्ही डिबेट करायला तयार आहे.
आम्ही सगळे इथे अ, ज्या वाईट घटना ज्या घडतात आहे समाजामध्ये त्याचा निषेध करण्यासाठी आणि एक अ, जाणीव जागर करण्यासाठी आम्ही इथे सगळेजण जमलेलो आहोत आणि या वाईट गोष्टींचा आम्ही निषेध करून लवकरात लवकर त्या गोष्टीचं अ, कुठेतरी निरासन व्हावं, जे नराधम जे हे वाईट कृती करतात आहे त्यांना लवकरात लवकर शासन व्हावं याच्यासाठी आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत याचा निषेधार्थ.
कला, क्रीडा, साहित्य आणि संगीत या कलाक्षेत्रात अभूतपूर्व कामगिरी बजावलेल्या ठाणे जिल्ह्यातील अस्सल ठाणेकर कलाकारांना ठाण्याविषयी नेमकं काय वाटतं हे जाणून घेणार आहोत खुद्द त्यांच्याचकडून. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीची नवी मालिका माझं ठाणं मी ठाण्याचा पाहायला विसरू नका, फक्त आणि फक्त आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीवर.
आता मी ठाण्यात एकोणीसशे सत्तर साली आलो म्हण म्हटलं त्रेचाळीस वर्ष राहिलो, ते सुद्धा अगदी ठाण्याच्या मध्यभागी. त्यावेळेला तो मध्यभाग होता चरई. आज मध्यभाग सरकून मला असं वाटतं वसंत विहारकडे सरकला असेल, परंतु खूप आनंद मिळाला. माझ्या मुलींची शिक्षणं समर्थ विद्यालयात झाली आणि ठाण्याच्या ठाणा कॉलेजमध्ये झाली. त्या ग्रॅज्युएट होऊन त्यांचे संसार चालू झाले. आता आम्ही दोघंजणं सेवानिवृत्त आयुष्य कोलशेत रोडला एका नवीन सोसायटीमध्ये जागा घेतली आणि तिथे आनंदात व्यतीत करतोय आणि निसर्गाचा आनंद घेता घेता हे निवृत्तीचं जीवन मजेमध्ये घालवतोय. ठाण्यामध्ये गडकरी रंगायतन ह्याचा जवळजवळ आम्ही लाईफ मेंबरशिप झाल्यासारखे प्रत्येक नाटकाला पूर्वी धावत होतो, चरईमध्ये होतो. हल्ली ते लांब झाल्यामुळे आम्हाला जाणं जमत नाही, परंतु स्विमिंग पूल, स्टेडियमवरती काही कार्यक्रम बघायला जायला आवडायचं. आणि ठाण्यात काही बागा चांगल्या झाल्या, तलावांची सुधारणा व्हायला पाहिजे तेवढी अजून झालेली नाही, ती होण्याच्या मार्गावर आहे. असंच ठाणं वाढत राहणार आहे, वाढत राहावं. सगळ्यांनी ते महापालिकेचा सहकार्य करून ते स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करून सुंदर ठाणं म्हणून जे बक्षीस एका काळी मिळवलं होतं ते परत एकदा मिळवण्याकरता आपलं ठाणं आपण परत सुंदर करूया.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
होय, ठाण्याचा मला अभिमान आहे आणि होय, आम्ही ठाणेकर.